वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय अर्थात D M E आरने विविध पदांसाठी घेतलेला परीक्षेचा निकाल जाहीर केला आहे. ज्या उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती, त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. D M E आरने तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील एकूण अकराशे पंचाहत्तर रिक्त पदांसाठी स्पर्धा परीक्षा घेतली होती. या परीक्षेची गुणवत्ता यादी आता प्रसिद्ध करण्यात आली आहे. वैद्यकीय शिक्षण व आयुष आयुक्त, महाराष्ट्र राज्य यांच्या कार्यालयातून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही सूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. यानुसार सरळ सेवेने तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी झालेल्या स्पर्धा परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. पुढील अपडेट आपण घेणारच आहोत, परंतु एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण अपडेट यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. D M E आरने एकूण अकराशे पंचाहत्तर रिक्त जागांसाठी टी सी एस आयॉन मार्फत ऑनलाईन परीक्षा घेतली होती. यापैकी गट क मधील पंधरा पदांच्या संवर्गातील उमेदवारांची गुणवत्ता यादी संचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर W W W dot med dash E D U dot in येथे प्रसिद्ध करण्यात आली आहे. गट क मधील पंधरा संवर्गातील पदांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे, याची माहिती उमेदवारांनी med dot E D U dot in या संकेतस्थळाला भेट देऊन पाहणे आवश्यक आहे. ही यादी उमेदवारांच्या गुणांवर आधारित आहे. उर्वरित तीन पदांची म्हणजे समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, औषध निर्माता आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदांची गुणवत्ता यादी लवकरच प्रसिद्ध केली जाईल, असे सूचनेत स्पष्ट नमूद केले आहे. यानंतर लवकरच कागदपत्र पडताळणीची प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांनी पुढील सूचनांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जर नवीन काही अपडेट आली तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. सर्वात आधी D M E आरच्या अधिकृत website W W W dot med dash E D U dot in वर जा. तेथे सूचना किंवा निकाल सेक्शनमध्ये जा. तेथे सरळ सेवेने तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस गुणवत्ता यादी या लिंकवर क्लिक करा. पदानुसार गुणवत्ता यादीची पीडीएफ फाईल तुम्हाला दिसेल. ती डाउनलोड करून तुमचा रोल नंबर किंवा नाव तपासा. तर हा होता D M E R निकालासंदर्भातला महत्त्वाचा अपडेट. निवड झालेल्या सर्व उमेदवारांचे खूप खूप अभिनंदन आणि उर्वरित पदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांनी थोडी अधिक वाट पाहावी. या भरती प्रक्रियेबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही D M E आरच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता. धन्यवाद. तुमचा किती स्कोर आणि कॅटेगरी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण नेमकं कट ऑफ किती लागेल त्यावर नक्की एक व्हिडिओ बनवू.